आवाज ऐकलात ना? आणि पाहू शकता किती टम्म फुगली आहे पुरी आणि पाहू शकता अजिबात तेलकट नाही. आज मी तुम्हाला झटपट पिकलेल्या केळीच्या पुऱ्या कमीत कमी वेळेत व साहित्यात कशा बनवायच्या हे दाखवणार आहे. काही वेळेला घरात भरपूर केळी असतात आणि त्या खाल्ल्या न गेल्यामुळे पिकतात, तर त्या फेकून न देता कसा वापर करायचा ते पाहू. इथे मी 2 पिकलेल्या केळ्या बारीक बारीक कापून घेतलेल्या आहेत. आता यांना मी काट्याच्या सहाय्याने बारीक मॅश करून घेते. तुम्ही हाताने सुद्धा करू शकता किंवा पेल्याने सुद्धा करू शकता. हे पहा, या केळी मी खूप छान मॅश करून घेतलेल्या आहेत. आता मी यात 1 वाटी गव्हाचं पीठ टाकत आहे. आता यात मी अर्धी वाटी दळलेली साखर टाकत आहे. तुम्हाला जर जास्त गोड हवा असेल तर तुम्ही जास्त सुद्धा टाकू शकता, कमी सुद्धा टाकू शकता. आणि यात मी थोडंसं चवीपुरता मीठ टाकलं आहे. पदार्थ गोड जरी असला तरी यात चिमूटभर मीठ टाकलं की पदार्थाला जास्त छान चव येते. आता हे सर्व मिश्रण पाणी न टाकता एक जीव व्यवस्थित मळून घ्यायचं. केळी पिकलेल्या असल्यामुळे पाणी टाकायची गरज लागत नाही. तुम्ही पाहू शकता हे पीठ अगदी कसं व्यवस्थित मिळून आलेलं आहे. आता यात मी थोडंसं तेल टाकून परत एकदा व्यवस्थित मळून घेणार आहे. तेल टाकल्यामुळे पुरीला छान चकाकी येते. आता हे पीठ मी 5 ते 10 मिनिट मुरत ठेवणार आहे. पीठ मळल्या मळल्या पुऱ्या लगेच लाटायच्या नाहीत. ह्या 5-10 मिनिट मुरत ठेवलं ना पीठ की पुरीला जास्त छान चव येते. आणि जास्त वेळसुद्धा हे पीठ तुम्ही मुरत ठेवू नका, कारण त्याच्यामध्ये केळी असल्यामुळे जास्त वेळ झाला की केळी काळी पडतात आणि मग पुऱ्या काळ्या होऊ शकतात. 10 मिनिट झालेली आहेत. आता याच्या मी पुऱ्या लाटायला घेते. पुरी लाटताना मी या पिठाच्या गोळ्याला थोडंसं पीठ लावून घेते. आता याला मी थोडंसं जाडसरच लाटणार आहे, जास्त पातळ नाही करणार. पातळ केलं की पुऱ्या थोड्याशा कडक होतात. लाटताना पोळी गोलच झाली पाहिजे असं नाही, कारण आपण याला छापून घेणार आहोत. इथे मी धारदार कडा असलेलं झाकण घेतलेलं आहे आणि पुऱ्या छापून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पुऱ्यांची साईज लहान मोठी करू शकता. असं छापून घेतल्यामुळे सर्व पुऱ्या एक साईजच्या होतात आणि दिसायला खूप सुंदर दिसतात. असं केल्यामुळे एकाच वेळेस अनेक पुऱ्या झटपट बनतात. आता याचं बाजूचं एक्स्ट्राचं पीठ मी काढून घेत आहे. या पहा, आपल्या सर्व पुऱ्या लाटून झालेल्या आहेत. आता यांना मी लगेचच तळून घेत आहे. या पुऱ्या तळताना मध्यम आचेवरच तळायच्या, कारण यात साखर असल्यामुळे मोठ्या आचेवर तळल्या तर पुऱ्या करपू शकतात. तुम्ही पाहू शकता या पुऱ्या लगेचच किती टम्म फुगलेल्या आहेत आणि रंग बघा कसा सोनेरी आला आहे. आता या पुऱ्या मी काढून घेत आहे. आपल्या सर्व पुऱ्या सोनेरी रंगावर तळून झाल्या आहेत. या पुऱ्या हवाबंद डब्यात ठेवल्या तर 2-3 दिवस चांगल्या टिकू शकतात आणि यांना तुम्ही प्रवासाला सुद्धा नेऊ शकता. या पुऱ्या लहान मुले खूप आवडीने खातात. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.